तिसरा डोळा.
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त एका मुस्लिम पदाधिकाऱ्याने पंढरीच्या वारीचा अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. माननीय समितदादा कदम युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शब्बीरभैय्या मुल्ला यांनी मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील महिला भगिनींसाठी येत्या तेवीस जून रोजी वाढदिवसानिमित्त मोफत विठ्ठल रुक्मिणी दर्शनाची सोय करून सर्व धर्म समभावाचे दर्शन घडवले आहे. तसेच मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील इच्छुक महिलांनी एक्क्याण्णव अडुसष्ट ब्याण्णव सत्तावीस चोवीस या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन समितदादा कदम युवा प्रतिष्ठान मिरज तालुका अध्यक्ष शब्बीर भैया मुल्ला यांनी केले आहे. चंद्रकांत पाटील, योगेश शेळके, शरद सूर्यवंशी, जितेंद्र धोंड, प्रदीप पाटील, सचिन पाटील, संतोष पाटील, संतोष कोळी, प्रकाश ओमासे, प्रताप चव्हाण, नागेश यादव, अविनाश मोरे, रोहित पाटील आदींनी या सर्व उपक्रमाचे नेटके नियोजन केले आहे. दरम्यान हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या आपल्या नेत्यासाठी जातीयतेच्या भिंती पाडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी दर्शन घडवण्याचा केलेला संकल्प खरोखरच कौतुकास्पद आहे, असे म्हणावे लागेल.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.